बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी, अटल सेतूवरून प्रवास करणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. अटल सेतू हा 13 तास मॅरेथॉनसाठी बंद करण्यात येणार आहे. शनिवारी रात्री 11 वाजल्यापासून रविवारी दुपारी 1 वाजेपर्यंत या अटल सेतूवरची वाहतूक बंद असेल. शिवडी न्हावा शेवा सागरी सेतू मॅरेथॉनसाठी तब्बल 13 तास बंद राहणार आहे. शनिवारी रात्री 11 वाजल्यापासून रविवारी दुपारी 1 वाजेपर्यंत हा मार्ग वाहतुकीसाठी बंद राहील. MMRDA कडून रविवारी मुंबईत मॅरेथॉन शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. या मॅरेथॉन शर्यतीसाठी अटल सेतू सलग 13 तास बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे अटल सेतूवरून वाहतूक करणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी सध्या समोर आली आहे. मॅरेथॉन शर्यतीसाठी अटल सेतू हा सलग 13 तास बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे नवी मुंबई पुण्याकडे जाण्यासाठी वाहन चालक प्रवाशांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, मॅरेथॉनसाठी अटल सेतूवरची वाहतूक तब्बल 13 तास बंद राहणार आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, सर्व प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबईतील महत्त्वाचा प्रकल्प मानला जाणारा अटल सेतू हा 13 तासासाठी जो आहे बंद करण्यात येणार आहे. MMRDA कडनं मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे हा अटल सेतू जो आहे 13 तास वाहतुकीसाठी बंद असणार आहे. आज रात्री 1 वाजल्यापासून ते उद्या दुपारी 1 वाजेपर्यंत जे आहे हा अटल सेतू बंद असणार आहे. MMRDA कडनं मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्यामुळे उद्या पहाटे 4 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत मॅरेथॉन ही चालणार आहे आणि त्यानंतर वाहतूक जी आहे 1 नंतर जी आहे सुरळीत होणार आहे. पर्यायी जे आहे मुंबईकरांना जे आहे समजा पुण्याला किंवा कोकणात जायचं असेल किंवा नवी मुंबईत जायचं असेल तर त्यांना मानखुर्दवरनं वाशी ब्रिजचा पर्याय जो आहे तो उपलब्ध असणार आहे. अटल सेतू हा जो आहे बंद असणार आहे मॅरेथॉनसाठी. अंकिता.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता प्रवाशांसाठी ही महत्त्वाची बातमी सध्या समोर आली आहे. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.